गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाचे शिरूरमधील महत्त्वाचे नेते व माजी खासदार shivajirao adhalrao patil हे ajit pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा चालू होत्या. एकीकडे खुद्द ajit pawar या संदर्भात आश्वासक विधान करत असताना दुसरीकडे शिरूरमधील स्थानिक rashtrawadi काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांचा आढळराव पाटील यांच्या प्रवेशाला कडवा विरोध होता. गेल्या लोकसभा निवडणुकीत याच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आढळराव पाटील यांच्या विरोधात प्रचार करून amol kolhe यांना निवडून आणलं होतं. आता मात्र सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर झाल्याची माहिती खुद्द आढळराव पाटील यांनीच दिली आहे. शिरूरमध्ये आढळराव पाटील हे शिंदे गटाकडून लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक होते. मात्र जागा वाटपात ही जागा विद्यमान खासदार म्हणून ajit pawar या गटाकडे गेल्यामुळे आढळराव पाटील यांची अडचण वाढली. त्यामुळे ते ajit pawar गटात प्रवेश करून त्यांच्याकडून ही लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जाऊ लागलं. मात्र त्यांच्या नावाला खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील व काही इतर पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला होता. यासाठी खुद्द अजित पवारांनी पुढाकार घेऊन दिलीप मोहिते पाटील यांच्याशी चर्चा केली. तसेच इतर विधानसभा मतदारसंघातही बैठका घेतल्या. त्यानंतर ajit pawar देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहण्याचं मोहिते पाटील यांनी जाहीर केलं. दरम्यान आज ajit pawar गटामध्ये shivajirao adhalrao patil यांचा प्रवेश होणार असल्याच्या वृत्तावर खुद्द त्यांनी शिक्कामोर्तब केलं आहे. ajit pawar यांच्या देवगिरी बंगल्यावर या संदर्भातल्या बैठकीसाठी जाण्यापूर्वी TV9शी बोलताना आढळराव पाटील यांनी याबाबत माहिती दिली. मला काल ajit pawar यांनी फोन करून सांगितलं की उद्या सकाळी 10 वाजता 4-5 आमदारांना बोलवतोय, आपण सगळे बसून चर्चा करूयात, पुढचं नियोजन कसं करायचं यावर आपण बोलूयात. त्यानुसार मी बैठकीसाठी निघालो आहे. काल माझ्याशी एवढंच बोलणं झालं होतं. मी माध्यमांमधूनच ऐकतोय की ajit pawar गटात आज प्रवेश होणार आहे, तसं असेल तर हरकत नाही, असंही आढळराव पाटील म्हणाले. दरम्यान स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या विरोधाबाबत विचारणा केली असता सर्व गैरसमज दूर झाल्याचं आढळराव पाटील म्हणाले. ajit pawar गटाच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोध होता वगैरे माध्यमांमध्ये चालू आहे. प्रत्येकाशी बोलणं झालं आहे, कुणाचा विरोध असण्याचं कारण नाही, सर्व काही गैरसमज दूर झालेले आहेत, असंही त्यांनी नमूद केलं. शिरूरमधील sharad pawar गटाचे विद्यमान खासदार amol kolhe यांच्याशी आता थेट सामना होईल, असं आढळराव पाटील म्हणाले. आता माझा आणि अमोल कोल्हेंचा थेट सामना होणार आहे. यावेळी मला विजय मिळेल याविषयी मला पूर्ण खात्री आहे. कोणतीही कसर सोडली जाणार नाही. हा विजय यापूर्वी मिळालेल्या बहुमतापेक्षा जास्त मतांनी मिळणार आहे, असाही दावा त्यांनी यावेळी केला.